नमस्कार मी पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे बार्शी शहर पोलीस ठाणे बार्शी शहरातील आणि परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की सध्या व्हॉट्सॲपवर ए पी के फाईल्स येत आहेत त्यात बँकेचं नाव टाकून सुद्धा ए पी के फाईल्स येत आहेत आणि ती पी के फाईल ओपन केल्यानंतर व्हॉट्सॲप हँग होतोय आणि तुमचा सगळा कॉन्फिडेन्शियल डाटा हा हॅकरकडे जातो आहे त्यामुळं बँकचे डिटेल्ससुद्धा जातात आणि बँकेतून ते त्या अकाउंटमधून रक्कम काढली जाते अशा एक दोन तक्रारी आमच्याकडं प्राप्त झालेल्या आहेत सर्व नागरिकांना सांगतो की कुणीही अशा अनोळखी पी के फाईल्स डाउनलोड करू नका अनोळखी लिंकला क्लिक करू नका तुमचा कष्टाचा पैसा हे सायबर हॅकर चोरून नेत आहेत तर त्याला आळा बसण्यासाठी तुम्हीसुद्धा सतर्क असणं गरजेचं आहे आणि त्वरित लगेच मोबाईल फ्लाईट मोडवर न्यायचा आहे स्विच ऑफ करायचा आहे आणि त्यानंतर न मोबाईल चालू करायचा आहे आणि एकोणीस तीस आपला टोल फ्री क्रमांक आहे त्या क्रमांकावर तक्रार नोंद करायची आहे जेणेकरून आफार झालेली रक्कम किंवा तुमच्या अकाउंटमधून चोरी झालेली रक्कम आम्ही ती स्टॉप करू शकू आणि परत तुम्हाला ती मिळ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू शकू तरी सर्वांनी ही खबरदारी घेणे आवश्यक आहे धन्यवाद